नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे उमरखेड या ठिकाणी चार हजार सातशे चार हजार आठशे रुपयापर्यंत. लातूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगणा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीनला गेल्या काही दिवसामध्ये बाजार बाजारभाव वाढला होता, परंतु आता बाजारभाव अचानक कमी झाल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी चिंतेत आहे. कारण ज्या काही महाराष्ट्रातून महत्त्वाच्या ठिकाणी निर्यात होत होती त्या निर्यातीवरती थोडासा परिणाम झाल्यामुळे महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव थोडेसे कमी झाले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे, सर्वात कमी बाजारभाव, सरासरी बाजारभाव आणि जिथे प्रमुख जास्त आवक आहे या पाच ते सहा शहरांतील आवक आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याआधी चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे मंगळूर पीर मार्केट, चारशे पंच्याण्णव क्विंटल आवक चार हजार शंभर ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळूर पीर या ठिकाणी. सरासरी दर एक्केचाळीस ते शेहेचाळीस रुपये मंगळूर पीर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर अमरावती अकराशे नव्वद क्विंटल आवक चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर एक्केचाळीस ते पंचेचाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण विचार केला तर अमरावतीमध्ये आवक आपल्याला कमी झाल्याचं दिसत आहे. हिंगणघाट आठशे चार क्विंटल आवक पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर पस्तीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणी आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली मार्केटमध्ये एकशे पन्नास क्विंटल आवक चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली मार्केट. सरासरी दर त्रेचाळीस ते सत्तेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे चिखली येथील टॉप क्वालिटी सोयाबीनचा बाजारभाव. उमरेडमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे रुपये. आवक जी आहे पन्नास क्विंटल, चार दोनशे पन्नास ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरखेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चाळीस सेहेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कारंजा चार हजार पाचशे, राहता चार हजार पाचशे, तुळजापूर चार हजार पाचशे रुपये, जळगाव चार हजार चारशे, मेहकर चार पाचशे चार सहाशे रुपये, लासलगाव चार सहाशे रुपये, अकोला चार पाचशे चार सहाशे रुपये, चिखली चार तीनशे चार चारशेपर्यंत बाजारभाव आहे. अकोला चार पाचशे, चिखली चार हजार चारशे ते चार हजार सहाशे, हिंगणघाट चार हजार सहाशे, मूर्तिजापूर चार हजार सहाशे, वणी चार हजार सहाशे, देऊळगाव राजा चार हजार पाचशे, मंगळूर पीर चार हजार सातशे, उमरखेड चार हजार आठशे रुपयेपर्यंत बाजारभाव. हे होते आजचे top quality soybean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा रेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.